टाका टाका. कसं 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 वा.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, या असं दाखवायचं, अशी कुट्टी काढायची. आपल्या बाहुबली कुट्टी मशीन मध्ये, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये शेतकऱ्याचा विश्वास, अवनी ॲग्रोचा साथ. नका बसू घरी, या अवनीच्या दारी. बघा एक मिनिट एकतीस सेकंदामध्ये दोन ते तीन जनावरांची कुट्टी केलेली आहे. कुट्टी बघा कशी आली. भैया कुठून आले होते तुम्ही? कशी वाटली बाहुबली कुट्टी मशीन आमची? छान आहे का? सोडून कसं आहे मग माल?
चांगला आहे.
चांगला आहे की एकदम? खरंच बाहुबली ना? ताकद आहे का? बघितलं ना तुम्ही?
हो.
एक मिनिट चोवीस सेकंदात एवढा एक दोन जनावरांची कुट्टी भुगा करून टाकली मशीनने. अशी मशीन आहे तर लवकरात लवकर या. तीन एच पीच्या मोटरवरती घ्या किंवा साडेसात एच पीच्या पेट्रोल इंजिनवरती घ्या. फक्त आणि फक्त मिळणार आहे तेवीस हजार रुपयामध्ये. तर आता वेळ लावू नका आणि घरी बसू नका, लवकरच पडणार आहे पावसाच्या सरी. या लवकर अवनी ॲग्रोच्या दारी आणि घेऊन जा बाहुबली कुट्टी मशीन तुमच्या दारी. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.